आज आहे मामाच्या घरी भाऊबीज, मामीच्या भावांसाठी आणि बाईच्या भावांसाठी आमच्या. बघा कोण कोण रांगोळ्या काढते. परी खूप छान रांगोळी काढतीये. दाखव परी. शुभ भाऊबीज कंप्लीट झाल्यावर परत दाखवू आपण. इकडे बघ, तू काय मदत करते का तिला?
नाही, मी बघ बघत
<laughs> बघत बसली. इकडे मुलांचं काय चालू आहे? गेम.
अरे काय शूटिंग लागला.
दादा गेम खेळतोय. देवांश काय करतोय?
गेम खेळ.
तुम्ही ते गेमच खेळायच्या कामाचे. आणि हा बघा, ह्याला नाही दिला मोबाईल म्हणून हा रुसलाय. आणि इकडं भावा बहिणींचं चाललंय बोलणं. बघा तुम्ही, हा आमच्या बाईचा भाऊ आहे बरं का. भावा भावा बहिणींचं कसं चाललंय बोलणं, बोला बोला. आणि इकडे इकडे मामी करतीये भाकरी, कारण का तिचे भाऊ येणार आहेत लाडके, त्याच्यामुळं चालली आहे मामीची जंगी तयारी. आणि रूम मध्ये आहे इकडे कोण, आर्विक झोपलाय, सृष्टी आणि इथं मावशी आणि आई आली आहे. आई तू कधी आली?
मगाशी आली.
बराच वेळ झाला ना. सृष्टी आणि मी आम्ही आलोय. आमची सोनाली दिदी आणि आर्या नाहीये, त्यांना आम्ही खूप मिस करतोय. त्या असत्या तर अजून आम्हाला मज्जा आली असती. चला तर मग बघूयात आता मेनू काय काय केले ते आणि कोण कोण येणार आहे ते तुम्ही बघा.
मी तर तिथंच होते बसले.
तो लक्षच नव्हतं, तुमच्या भावा बहिणींच्या गप्पा चालल्या होत्या ना त्याच्यामुळं.
नाही ग, अगं मी आतमध्ये गेलो.
हा मावशी आत्ताच आलीये. कोण कोण आले?
ताट करायला गेला ना तुम्ही?
काका पोरं नाही आली? येणार आहेत ना. चला, ह्या बहिणी बहिणी आहे.
चला आमचा फोटो काढ.
ही एक नंबर मी तुम्हाला सांगते, ही त्यांच्या आई साहेब ह्या
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि सगळ्यात मोठी आई ही दोन नंबर, ही ही तीन नंबर, ही केसनंची आहे ही तीन नंबर, आणि ही आवळवाडीची, आणि ही जावजी बोचवाडीची. आता आपण उरसाचा ब्लॉग बघितला ना, तो तिच्या इकडचा होता. ती चार नंबर आहे आणि ती आम्हाला सगळ्यात जास्त सपोर्ट करते. काका पण आले ते. झाले का तुमचे भाऊबीज ओवळून झालं? अय पोरांचं काय चाललंय बघते. फटाके वाजवायला जा दाद्या, देवांश. हे बघा पोरं आहे ना, दिवाळी झाली आहे ना, आता फटाके वाजवते ते उरलेले. कोण फटाके वाजवते? अर्णव. तो देवांश, देवांश बघा, देवांश बघा,
अरे कसला भित्र आहे.
लागला लागला लागला. अर्णव
अरे नाही होते.
दाद्या परी आणि देवांश आणि अर्णव. आरव नाहीये ह्यांच्यात. फिरायला गेले ते, येतील आज. अयो अयो <laughs> कसलं वाजतंय ते. ए अर्णव, काय होत रे ते?
तुडतुडी.
तुडतुडी.
आता बटरफ्लाय लावणार आहे, बटरफ्लाय.
लाव ना मग पटकन. ए कुठं चाललाय तू? तिथं लावतो काय?
ते आमची आजी नॉनव्हेज खात नाही आणि वरती करण्यासाठी परमिशन देत नाहीये, त्यामुळे इथे हे नियोजन सगळं खाली केलंय.
कसं तुम्हाला वाटते?
पप्पा शेगडी लावतात ते सगळे बघायला आलेत.
ते मसाल्यामुळे ठसकते ठसकते बाबा. आरविक चल तू बाहेर आपला. बाळी मावशी करते सगळ्यांना ताट. चल चंदा इकडे आपली. आली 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 मनी आली. ते पापलेट आहे ना हो मामी. सोन्या तू काय खाणार आहे, फिश का चिकन?
कोंबडीचा कोंबडीचा तुम्ही भेंडी खाणार, भेंडी
सगळे एकत्र भेटले.
ए फिश नाही घेतला का तुम्ही? सोन्या तुला ई कांदा बघ यांनी बघ.
चिकू चिकू फिश कसं झालंय?
तू फिश खातोय.
कसं झालंय? छान आहे का? नाही छान झालंय का?
वरती नको बाबा, वरती नाही चालत मासं. त्या आजी दिन त्या जाडकीने आणि खाली पाठवून
फोन बघता बघता चिकू खातोय.
तिथं खा खाल्ला जर नाही आपलं वर बाळा.
मामा बसलेत.
झालं वय रे तळून. मस्त तळले होते भारी. आता कोण तळतंय बघू. किती राहिले तळायचे अजून? या जेवायला गाई.
टाकू चलत पुढच्या वेळेवर. ते पुढं जायच नाही.
प्राजक्त बसलीये फिश तळायला, सुरमई आणि पापलेट.
आता इथं आईची भाऊबीज चाललीये, ती मामांना ओवाळतीये.
बारकी बारकी ताटं घे, याच्यातलं काय असते तिथं काय असते किती लोक आहेत आपण मग.
हसा की मामा. <laughs> एवढ्या शांततेत.
शांततेतच असणं गरजेचं आहे.
हे माझे सगळ्यात छोटे भाऊ.
हे आईचे सगळ्यात छोटे भाऊ आहेत.
आणि हे सगळ्यात मोठे हाय ना.
आणि हे सगळ्यात मोठे. मधले दोघ जण अजून आलेच नाहीत.
हा करा की.
पाया पडती दोघांच्या पण.
हे सगळे व्हेज वाले वरती बसले ते जेवायला.
ए म्हातारे, फोन करा उचलला.
ए काय काय केलंय?
किती फोन लावला तुला सकाळी? हा, मम्मी लागते माझ्या मोबाईलवर.
कलरची भाजी केली आहे, मशरूम भात आणि पप्पांनी रोट्या आणलं.
मज्जा आहे तुमची.
काय इथं पनीर
दादा आलेत.
या खात्यात आमचा सगळ्या आणि त्यांचं खाणं चालू झालंय आणि मच्छी कापतीये मावशी.
आत्तीनी पप्पांनी मिळून सगळे फ्राय केलंय. आकाश दादा बोलतोय.
इकडे ही बाळी मावशी आमची मच्छी खातीये, पॉपलेट खातीये. ही माझी मम्मी आहे, ही अं, सुरमई खातीये. अं, तिकडे माझे काका बसले ते, तिकडे माझी बहीण बसली आहे आणि तिकडे तिचा मुलगा बसला आहे आणि तो लाजतोय आणि इकडे मावशी कापतीये.
सगळे जेवायला बसलेत. पप्पा बघतायत कोणाला काय लागतंय काय. मनीषा आत्ती वाढतीये. कसं झाले आत्ते? मोहन दीदी कसे झाले?
छान झाले, थोडं तिखट लागते मला.
कसं झाले आत्ती?
काकांना आहे ना कोळंबी लय आवडते. आहे ना काका?
काय आवडलं तुम्हाला?
कोळंबी, प्रॉन्स प्रॉन्स प्रॉन्स.
पप्पा फ्राय करतात ते. तू काय करतीये?
मी बघते कोण कोण काय काय खातंय.
हे बघा, यांचं आले आले चालू झालं मोबाईल मध्ये गेम. कोण कोण आले बघा. सोन्या, काय वाटतीये ग ही बडीशेप? मला डायरेक्ट चार. बघ. हे जेवायचे राहिले तर अजून.
खूप गरम झालंय.
चालली होय दीदी तू?
चालले मी आता.
मला पण जायचं आता, कोण येते बघू सोडायला.
मयूर दादानी बघा किती छान फिश फ्राय केलाय. टेस्ट पण लय भारी लागत होती तू फ्राय केलेला. आणि बसल्या जाता सगळे जेवायला. अनुज व्हेज आहे. अहो डोंगरगावला गेलते ना, डोंगरगावला गेलते म्हणून. चला बाय बाय करा, टाटा बाय बाय करा.
Tata, bye bye, tata, bye bye, bye bye, bye bye, tata. See you, take care.
A bye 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 bye. तर अशा प्रकारे झालंय आमचं म्हणजे मामीचं आणि बाईचं आजचं भाऊबीज सेलिब्रेशन. आणि आम्ही पण सगळे एकत्र आलो, खूप भारी वाटलं. तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला, आमची फॅमिली कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, good night.
Bye. Good night.
मावशी गुड नाईट बोल.